भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज वैजापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी व सर्व उमेदवार यांच्या प्रचारासाठी मुद्दाम होऊन आपल्या विनंतीला मान देऊन आलेल्या प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा आमदार चित्राताई
बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी खांबायते, या सभेसाठी उपस्थित असलेले संभाजीनगरचे माजी महापौर बापू घडामोडे, ज्यांनी आपला अनुभव आणि अत्यंत प्रख्यात असं माहिती दिली, असे माजी नगराध्यक्ष बाळूसेठ संचेती, उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी, माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि जमलेले बंधू आणि भगिनीनो, मी जास्त वेळ घेणार नाही.
बिंदास.
2 दिवसापूर्वी आमचे प्रदेशाध्यक्ष आले होते, त्याच वेळेस मी बोललो होतो, पण नंतर इथल्या आमदारांनी माझ्यावर टीका केली, त्याचं उत्तर द्यायला मी आलेलो आहे. मी आमदारांना विचारू इच्छितो, आमदारकीच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस आपले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जगताप बरोबर तुम्ही माझ्या कार्यालयात आला होतात. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी मी बोलवले होते. आमचा नारायण कवडे खाली बसलेला आहे, त्यावेळेस तो तालुका अध्यक्ष होता. आमचे ज्ञानेश्वर जगताप उपाध्यक्ष ते पण होते. सर्वांची सर्व पदाधिकारी 50-60 पदाधिकारी बोलवले आणि त्यात ठरलं होतं नगराध्यक्षपद हे भाजपला देणार, महायुती कायम ठेवणार. आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागले, तोपर्यंत काम करत नव्हते. बाळूसेठ, आपण सांगितलं इथला प्रसिद्ध मारुती आहे, त्या मारुतीवर मी यायला तयार आहे खरं खोटं करायला. जर आमदारला खरंच एक प्राध्यापक आहे, खरं बोलणार असेल तर या सभेनंतर किंवा या 2 दिवसात कधीही यावं आणि मारुतीचं दोघं दर्शन भरून तिथं खरं खोटं करू. असं एक खोटं बोलणारा एक प्राध्यापक ज्यांच्याकडून महायुतीला इथं फास घातला, महायुती तोडायचा प्रयत्न केला, त्या खोट्या बोलणाऱ्या प्राध्यापकाच्या उमेदवाराला आपण निवडून देणार का हा प्रश्न आहे. नाही. मला दुसरी त्यांनी टीका केली की डॉक्टर कराड केंद्रात मंत्री होते आणि जिल्ह्याच्या बऱ्याच अपेक्षा होत्या. मी आमदारांना सांगू इच्छितो, मागच्या 50 वर्षामध्ये 20 वर्ष तुमचे खासदार होते शिवसेनेचे, त्यांनी एक प्रोजेक्ट आणलेला दाखवा या जिल्ह्यासाठी. मी तुम्हाला किमान 10 प्रोजेक्ट दाखवू इच्छितो. संभाजीनगरला 4,500 कोटीची PNG gas line आणलेली आहे, त्याचं उद्घाटन पुढच्या महिन्यात आहे. जायकवाडी धरणावरती 10,000 कोटीचा फ्लोटिंग सोलार जो जगामध्ये नंबर 1चा आहे, जगामध्ये एवढा प्रकल्प नाही आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे. विमानतळाच्या एक्सपान्शनसाठी 850 कोटी रुपये आणलेत. रेल्वेचं डबलीकरण असेल, रेल्वेचं लाइटिंग असेल किंवा स्टेशन असेल, यासाठी पैसे आणले. ESI सारखं हॉस्पिटल मंजूर केलं. बऱ्याच गोष्टी सांगता येतील, ती सभा ही नाही, मला माहीत आहे, ही सभा त्याच्यासाठी नाही आहे. कामं बरीच केलेत, मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट ज्या आल्या बिडकीनला, त्याच्या बैठक सुरुवात माझ्याच ऑफिसमधून झाली आणि आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये इन्व्हेस्टमेंट इथं आली. एकंदरीत आपणाला महाराष्ट्राचा विकास माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात होतो आहे आणि आपणाला वैजापूरचा विकास करायचा आहे. माननीय डॉक्टर दिनेशजी परदेशी यांनी सांगितलेले जे जे प्रकल्प असतील तर ते प्रकल्प मंजूर करू असे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. याच पुढे एवढंच सांगू इच्छितो, आज नगरपालिका जर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आमच्या ताब्यात दिली तर केंद्रातून आणि राज्यातून पैसा येईल, कुठलाही पैसा कमी पडणार नाही. आणि जाता जाता एकच सांगू इच्छितो, जसं PNG gas line म्हणाली, प्रत्येकाच्या घरी गॅस लाईन आहे, गॅस आहे, पण 2 दिवसापूर्वी दिल्लीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टरला मी बोलवलं होतं आणि मी त्याच वेळेस त्यांना सांगितलं की गंगापूर आणि वैजापूर या 2 शहरामध्ये सुद्धा आम्हाला गॅस द्यायचा, ते सुद्धा त्यांनी मंजूर केलं आहे. म्हणजे यापुढे ती गॅस लाईन जर मंजूर झाली तर तुम्हाला गॅस सिलेंडर लागणार नाही. ज्याप्रमाणे पिण्याचं पाणी घरामध्ये येतं आहे त्याप्रमाणे या तालुक्यामध्ये सुद्धा गॅस लाईन देण्याचा शब्द देतो.
या भागातील, या शहरातील कचरा असेल, साफसफाई असेल, मला आठवत आहे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या सौभाग्यवती शिल्पाताई परदेशी असताना त्यांचा सन्मान केला होता. त्यांना या शहराला एक स्वच्छ शहर म्हणून बक्षीससुद्धा मिळालं होतं. मी जास्त वेळ बोलणार नाही, आमच्या भगिनी उन्हामध्ये बसलेल्या आहेत. पण या शहराचं भवितव्य फक्त आणि फक्त भाजप आणि राष्ट्रवादीच्या हातात आहे आणि डॉक्टर दिनेश परदेशीसारखा अनुभवी नगराध्यक्ष व्हावा त्यासाठी आपण आपलं बहुमूल्य मत कमळ आणि घड्याळाच्या चिन्हावर द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.